श्री स्वामी समर्थ हे तीन शब्द उच्चारताच एक वेगळी ऊर्जा शरीरात संचारते तसेच तू भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे स्वामींचे हे वाक्य मनाला किती धीर देणारे आहे हे स्वामी भक्त समजू शकतात अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या लीला आपण सर्वजण जाणतो स्वामींची सेवा करायची म्हणजेच डोळ्यासमोर सर्वात प्रथम येतो तो त्यांचा तारकमंत्र हा तारक मंत्र इतका जादुई आहे की याचा अर्थ जाणून जर कोणी मनापासून पाठ केला तर त्याला स्वामींची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही ही पक्की गोष्ट आहे चला तर मग तारक मंत्राविषयी आज सविस्तर जाणून घेऊयात तारकमंत्र या शब्दातच त्याचा अर्थ आणि महत्व दडला आहे तारक म्हणजे तारणारा आणि मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचू शकतो म्हणूनच या मंत्राला स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणतात कारण स्वामी असे आहेत जे भक्तांच्या हकेला सदैव धावून जातात संकटकाळी पाठीशी उभे राहतात त्यामुळे या मंत्रात स्वामींची महिमा सांगितलेली आहे तुम्ही जर स्वामींची भक्ती करत असाल तर काय करायला हवे हे सुद्धा या मंत्रात सांगितले आहे पाहुयात्मक या तारक मंत्राचा अर्थ शंक हो निर्भर हो मनारे आतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी तारक मंत्राच्या पहिल्या होळींमध्ये निशंक हो निर्भर हो मनारे। असे म्हटले आहे याचा अर्थ स्वामींची भक्ती करताना तुम्हाला मनात कोणतीही शंका न ठेवता अगदी मनातील भीती दूर करून त्यांना समर्पित व्हायचे आहे अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य मनात इतका विश्वास निर्माण करणारे आहे की भक्तांनी स्वामींची सेवा करताना इतके ध्यानात ठेवले पाहिजे की आपल्या स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही तुमच्या सर्व चांगल्या चा, इच्छा स्वामी पूर्ण करतील पुढच्या होळी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय आज्ञेविना विना ना, ना काळ ना नेई त्याला पर लोकी ही ना भीती त्याला मंत्राच्या दुसऱ्या कडव्यात सांगितले आहे की स्वामी जर तुमच्या पाठीशी आहेत तर त्यांची साथ तुम्हाला आहे तर तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही स्वामी सोबत असताना यमाला देखील पाठ फिरवावी लागते ही त्यांची ताकद आहे स्वामींच्या आज्ञेविना काळ देखील तुम्हाला काहीही करू शकत नाही केवळ भूतलावरच नाही तर परलोकी देखील स्वामी तुमची साथ सोडणार नाहीत असा या ओळींचा अर्थ आहे उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असा खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा तिसऱ्या कडव्यात सांगितले आहे की अरे तू घाबरतोस कशाला तुझ्या जवळ तर स्वामी शक्ती आहे जन्म मृत्यू ज्यांच्या अधीन आहेत ते ब्रह्मांड नायक स्वामी तुझ्या आहेत तू त्यांचा प्रिय भक्त आहेस त्यामुळे तुला घाबरण्याची काहीही गरज नाही स्वामींची आपल्या भक्तांप्रती असलेली माया यातून दिसून येते खरा होई जागा श्री श्रद्धे सहित कसा होशी त्या विन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ स्वामी देतील साथ तो भक्त खऱ्या श्रद्धेने देवाला पुजतो मनोभावे सेवा करतो त्यांच्या पाठीशी देव सदैव उभा राहतो याचीच प्रचिती या कडव्यातून येते पवित्र मनाने आणि निर्मळ भावाने श्रद्धेसहित सेवा करणारा खरा स्वामी भक्त असतो स्वामी अशा भक्तांना नेहमी साथ देतात त्यांना संकटकाळी आपला हात देतात त्यामुळे निस्वार्थ भावाने भक्ती करावी असा हा तारक मंत्र आहे विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घे प्रचिती नसोडी कदा स्वामी जाघे ब्रह्मांड म्हणजे काय तर या सर्वात आपले स्वामीच आहेत स्वामींच्या नाम जपाने तुमची वाईट कर्मे नाहीशी होतात त्यांच्या सेवेने भक्तीचे फळ तुम्हाला निश्चित मिळते मनोभावे केलेल्या सेवेने स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही स्वामीने एकदा का आपल्या भक्तांचा हात धरला तर तो ते कधीच सोडत नाहीत अशी ही स्वामी भक्ती आहे श्री स्वामी समर्थ